आंबेवाडी ते निवी काळवा पाणी प्रश्नासाठी गेली चार ते पाच वर्ष येथील शेतकरी आंदोलन करत लढत होते अखेर खासदार सुनील तटकरे यांच्या प्रयत्नातून हा प्रश्न मार्गी लागल्याचे सांगण्यात येत आहे आज शुक्रवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास आंबेवाडी ते निवी काळव्याच्या कामाची पाहणी खासदार सुनील तटकरे यांनी केली तर उपस्थित आंदोलनकर्ते शेतकरी यांना आश्वस्त करत पुढील काळात येथील शेतकरी अत्याधुनिक शेतीकडे जास्त प्राधान्य देईल यावेळी उपस्थित विभागीय संबंधित अभियंता महाराष्ट्र राज्य प्रदेश सरचिटणीस विजयराव मोरे तालुका अध्यक्ष विनोद भाऊ पाशिळकर कुण, कुणबी नेते सुरेशराव मगर समीर शेडगे जयवंत मुंडे यशवंत रटाटे आंदोलनकर्ते शेतकरी आदी मान्यवर उपस्थित होते काय सांगाल वर्षानंतर संपूर्ण पाणी खरं तर यापूर्वी सुद्धा कदाचित पाणी मिळू शकलं असतं परंतु संबंध महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला कालव्याला पाणी सोडलं जात असतं त्यावेळेला ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांचे पाणी अर्ज मागवले जात असतात आपल्याकडचा हा रॉ ब्रांच असेल किंवा खांबपासून पिंगळसेपर जाणारे असेल तिथे आता भातशेती परवडत असल्यामुळे सगळेजण कडधान्य किंवा मग कलिंगडाची लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावरती वाढली स्वाभाविकच मग कालव्याच्या पाण्याची आवश्यकता कमी होत गेली पण आता एकंदरीत आपण पाहिलं तर या सर्वांनी सतत मागणी केली त्यामुळे आता पुन्हा एकदा कालव्याची चांगली दुरुस्ती जलसंपदा विभागाने केले त्यामुळे आताच मी खरं तिशाला जाऊन पाणी सोडणार होतो पण मी कार्यकारी अभियंत्यांना परवानगी दिली की त्यांनी तिथे पाणी सोडावं आणि उद्यापर्यंत पाणी एक हती, एक हती हो या सगळ्या परिसरामध्ये येईल एक हाती एक हाती पीक याच्या आधी घेतलं जात होतं याच्या आधी त्याच्या बऱ्याच वर्षापूर्वी दोन पीक घेतली जात होती पण आता या ठिकाणी एकच पीक घेतला जातो परंतु आता या पाणी आल्यानंतर एकंदरीत संपूर्ण परिसर हा सुजलाम सुकलम होणार आहे तरी देखील आहेत त्यांना कृषी कृषी विभागाकडनं काही योग्य असं मार्गदर्शन शिबिर वगैरे कृषी विभागाकडना लागेल ते सगळं मार्गदर्शन लगेच त्या ठिकाणी देण्यात येऊ शकेल कारण त्या खात्याचे मंत्री हे माझे सहकारी आहेत किंवा आपण कृषी विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांसुद्धा बोलू शकतो अलीकडच्या कालावधीमध्ये येणाऱ्या मजुरांची संख्याही कमी होत गेली आणि मजुरीमध्ये सुद्धा वाढ होत गेली त्याच्यामुळे उन्हाळी भात शेती आता जवळपास कमी होत चालल्याचं चित्र पाहायला मिळतंय अशा वेळेला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे कडधान्य आणि कलिंगाडची लागवड यावरती आता शेतकरी अधिक भर देतो आहे मला असं वाटतं त्या कारणासाठी जरी आपण शेतकऱ्यांना मदत करू शकलो तरी त्यांच्या वार्षिक उत्पन्नामध्ये चांगले भर त्या ठिकाणी होईल याचे दोन फायदे होतील एक तर जमिनीचा ओलावा राहील आणि भूगर्भातली पाण्याची पातळीची लक्षणे घटलेली आहे फोरवेलला असेल विहिरीला असेल त्या पातळीमध्ये वाढ होण्यासाठी याची उपयुक्तता नक्की होईल आणि अन्य काढण्यासाठी जरी शेतकऱ्यांनी मार्गदर्शन मागितलं तर त्यांना राज्य आणि भारत सरकारच्या ज्या ज्या योजना आहेत त्याचा सुद्धा लाभ कसा देता येईल याचे प्रयत्न मी नामदार आदित्य आम्ही सगळीदान करू